नमस्कार, महर्षी डिजिटलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी किरण खरात. विधानसभेची निवडणूक जवळपास जवळच आलेली आहे. आज आपण आहोत फलटणमध्ये. फलटणमधील इच्छुक उमेदवार बुवासाहेब हुंबरे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
नमस्कार,
बुवासाहेब हुंबरे हे नक्की कोण आहेत हे आमच्या प्रेक्षकांना सांगा बरं.
मी बुवासाहेब पंडित हुंबरे, मुक्काम पोस्ट मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मुरुम म्हणजे होळ मुरुम सर्वांना परिचित आहे. जिथं मल्हारराव होळकरांचा जन्म झाला त्या गावामध्येच माझा जन्म झालेला आहे. माझं प्राथमिक शिक्षण मुरुम या ठिकाणी झालेलं आहे. तसेच माध्यमिक शिक्षण हे साखरवडीच्या साखरवडी विद्यालय साखरवडी या ठिकाणी झालेलं आहे.
आपला व्यवसाय?
त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण झा महाविद्यालयीन शिक्षणासाठी मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कराड या ठिकाणी माझं सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण केलं. सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण पूर्ण झाल्यानंतर मी त्या कॉलेजनंतर फलटणमध्येच कार्यरत होतो. फलटणच्या परिसरामध्ये मी कामं घ्यायला सुरुवात केली होती, कॉन्ट्रॅक्ट वगैरे. त्यानंतर मी पुण्याला गेलो आणि पुण्याला मी नोकरी करत होतो.
मग एवढं सगळं सुरळीत चालू असताना विधानसभा डायरेक्ट?
त्याचं असं कारण आहे, माझा जो मित्रपरिवार आहे या फलटण तालुक्यातील, त्यांच्याशी चर्चा करताना लक्षात असं आलं की या ठिकाणी खूप कामं करण्यासारखे आहे, विकासाला खूप संधी आहे. तसं पहिला विचार केला तर तरुणांसाठी तरुणांसाठी जर विचार केला तर आता सत्तर टक्के तरुण हा तालुक्याच्या बाहेर नोकरीसाठी जात असतो. जसा मीही गेलो असेच लोक सगळे बारामती असेल, पुणे असेल, सातारा या ठिकाणी स्थलांतरित असतात. आणि या ठिकाणी स्थलांतरित होत असताना या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. शेती उजाड पडलेली आहे. कसं होतं, ज्या महात्मा गांधींनी एक नारा दिला होता की खेड्याकडे चला, आणि त्याच विचारातून आमचं मित्रमंडळींचं चाललं होतं की आपणही आपल्या खेड्याकडे लक्ष दिलं तर जो स्थलांतरित तरुण आहे तो त्याच ठिकाणी राहील, शेती उजाड पडणार नाही. आज ज्येष्ठ नागरिक एकटे पडलेले आहेत. आज तुम्हाला सांगतो, तालुक्यामध्ये तीस टक्के ज्येष्ठ नागरिक हे असे आहेत की त्यांना पर्यायच नाही, ते एकटेच असतात, घरी कोणच नसतं. आणि त्यांच्या समस्याही खूप मोठ्या असताना शेतीकडे दुर्लक्ष, शेतीचं उत्पन्न कमी. भारत हा शेतीप्रधान देश आपण नुसतं म्हणतो, परंतु शेतीकडे खरं लक्ष दिलं पाहिजे. शेतीमध्ये क्रांतिकारक बदल घडले पाहिजेत. त्यासाठी खरं मी विचार केला की आपण या ठिकाणी कार्यरत राहिलं पाहिजे. लोकांनी खूप आग्रह केला की आता तुम्ही या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे, शेतकऱ्यांसाठी, वंचितांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे. यासाठी आम्ही विचार करून लोकांचा आग्रह असतो, मी विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे.
आपण ते महारोजगार मेळावा घेतलेला आहे, तो आता मला वाटतं एकोणतीस तारखेला काहीतरी महामेळावा घेतलेला आहे, त्याच्या संदर्भात
खरं तर काहीतरी काम करायचंय, तरुणांसाठी काहीतरी करायचंय, तरुणांच्या हाताला काम दिलं पाहिजे आणि फलटण तालुक्यामध्ये जो स्थलांतरित जो तरुण आहे तो याच ठिकाणी कसा राहील त्यासाठीच मी परिसरातील ज्या काही कंपन्या आहेत इथल्या लो- कंपन्यांशी मी बोललो आणि कंपनी त्याला त्यावेळी लक्षात आलं की इथंही रोजगाराच्या संधी मिळू शकतात. परिसरामध्ये काही ज्या शिरोळपर्यंत असतील, सातारा असेल, पुणे असेल किंवा बारामती असतील, या ठिकाणच्या सर्व कंपन्या या ठिकाणी उपलब्ध आपल्याला होणार आहेत आणि भूमिपुत्रांना, इथल्या भूमिपुत्रांना या ठिकाणी नोकऱ्या निश्चित मिळतील असं मला वाटतं.
उद्घाटनासाठी
उद्घाटनासाठी उद्घाटनासाठी मी आपल्या माढा लोकसभेचे खासदार सन्माननीय धैर्यशील भैया यांचीही भेट घेतलेली आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की आपण त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे. यासोबतच काही मान्यवरही उपस्थित राहणार आहेत आणि त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तसेच फलटण तालुका महाविकास आघाडी यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शिवसेना, उबाठा गट आणि काँग्रेस या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने हा मेळावा आयोजित केलेला आहे.
आपण इच्छुक आहात हे शरद पवारांच्या कानावरती घातलेलं आहे.
पवार साहेबांचं पहिल्यापासून खरं तीस वर्षापासून आमचे जसं राजकारणात कळतंय तेव्हापासून आमचे चांगले संबंध आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये मी दोन तीन वेळा साहेबांनाही भेटलो, त्यांना तालुक्याची परिस्थिती सांगितली, शेतकऱ्यांची दैनावस्था सांगितली. यात उदाहरण घ्यायचं म्हटलं दुधाची अवस्था काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसाय सुरू व्हायला पाहिजेत ते झालेले नाहीत, शेती उजाड पडलेली आहे, असे बरेचसे प्रश्न लोकांच्या भेटीतून जे लक्षात आलं ते मी साहेबांच्या पुढे मांडलं आणि त्यानंतर मी त्यांना सांगितलं की लोकांचे आग्रह आहे की मी निवडणूक लढवावी असं मी त्यांच्या कानावर घातलेलं आहे.
मध्यंतरी फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांनी एका मेळाव्यामध्ये बोलले होते की वेळ पडली तर तुतारी हाती हाती घेणार. तर जर रामराजेंनी तुतारी हाती घेतली तर विद्यमान आमदारांना संधी मिळू शकते. मग बुवासाहेब हुंबरे हे अपक्ष लढणार का?
एक तुम्ही लक्षात घ्या, ही लोकशाही आहे.
हम्म.
लोकशाही लढत असताना ही पक्षी व्यवस्था आहे. या पक्षामध्ये कोणी यायचं कोणी जायचं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
पक्ष म्हणजे एक तुम्ही लक्षात घ्या, पक्ष एक हा विचार आहे, वैचारिक लढाई आहे.
हम्म. हम्म.
कोणी कुठला विचार असा अचानक बदलत नसतं, परंतु तरी मला असं वाटतं जरी कोण तुतारी घेणार असेल किंवा काय, तो आपला खरं तर प्रश्न एवढ्या उंचीवर आपण विचार करू शकत नाही.
हम्म. हम्म.
जर त्यांनी तुतारी हाती घेतली, आमचं काही म्हणणं नाहीये, परंतु आम्ही जी मागणी आहे ती लोकरा लोकाग्रह असतो.
हम्म.
आमची इच्छा व्यक्त केली पवार साहेबांच्याकडे, आमच्या नेत्यांच्याकडे की या फलटण तालुक्यातील प्रश्न मी समजून घेतलेले आहेत, लोकांशी मी भेटलेलो आहे, लोकांची अवस्था त्यांच्यासमोर मांडलेली आहे.
आणि तसेच तरुणांचे प्रश्न मांडलेत, महिलांचे प्रश्न मांडलेत. महिलांचे प्रश्न तुम्ही लक्षात घ्या, देशभरामध्ये महाराष्ट्र लेवलला सुप्रियाताईंनी जे काम केले महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून, ते ह्या फलटण तालुक्यामध्ये दिसत नाही. हे सगळे विचार जे प्रश्न आहेत फलटणचे, हे मी ज्यावेळी पवार साहेबांना मांडले त्यावेळी पवार साहेबांनी सांगितले की ते अजूनही तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा, लोकांचे प्रश्न मांडून घ्या. आणि त्या विचारावर शेवटी मला असं नक्की वाटतंय की पवार साहेब नक्की मला ती संधी देतील, कारण त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत, एकच गोष्ट नाही. मी माझा धाडसीपणा असेल किंवा माझं वक्तृत्व असेल किंवा माझं कर्तृत्व असेल, माझी समाजसेवा असेल किंवा मी लोकांपर्यंत पोचणारा पोचतोय, मी शेवटच्या घटकापर्यंत मी पोचतोय आणि लोकांचं मी दुःख समजून घेतोय. मला चेहरा समजतो, लोकांचं दुःख समजतं. ज्यावेळी दुःख समजत असताना त्यांचे प्रश्न विधानसभेत मांडायचे, विधानसभेच्या माध्यमातून मी ते नक्की सोडवू शकतो.